हर हर महादेव.
रामकृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी,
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 जय जय राम कृष्ण हरी, हरी हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण, जय जय राम.
जय जय राम कृष्ण जय जय राम जय जय राम जय जय राम गवळणी बांधिती धारणासी गळा,
गवळणी बांधिती धारणासी गळा,
गवळणी बांधिती धारणासी गळा,
गवळणी बांधिती धारणासी गळा,
खेळे त्या गोपाळा माझे ब्रह्म,
खेळत्या गोपाळा माझे ब्रह्म, खेळत्या गोपाळा माझे ब्रह्म.
गवळणी बांधिती धारणासी गळा,
गवळणी बांधिती धारणासी गळा,
गवळणी बांधिती धारणासी गळा,
गवळणी बांधिती धारणासी गळा,
खेळे त्या गोपाळा माझे ब्रह्म,
खेळत्या गोपाळा माझे ब्रह्म, खेळत्या गोपाळा माझे ब्रह्म.
लावणिया मागे यशोदे भोजन,
लावण्या मागे यशोदे भोजन,
लावणिया मागे यशोदे भोजन,
लावण्या मागे यशोदे भोजन.
हिंडे रानो रान गाई पाटी,
हिंडे रानो रान गाई पाटी, हिंडे रानो रान गाई पाटी.
तुका म्हणे सर्व कळा ज्यांचे अंगे,
म्हणे सर्व कळा ज्याचे अंगे,
तुका म्हणे सर्व कळा ज्यांचे अंगे,
म्हणे सर्व कळा ज्याचे अंगे.
भोळेपणा लागे भीक मागे,
भोळेपणा लागे भीक मागे, भोळेपणा लागे भीक मागे.
तुका म्हणे सर्व कळा ज्यांचे अंगे,
म्हणे सर्व कळा ज्याचे अंगे,
तुका म्हणे सर्व कळा ज्यांचे अंगे,
म्हणे सर्व कळा ज्याचे अंगे.
भोळेपणा लागे भीक मागे,
भोळेपणा लागे भीक मागे, भोळेपणा लागे भीक मागे.
लावण्या मागे यशोदे भोजन,
लावण्या मागे
लावण्या मागे यशोदे भोजन, गवळणी बांधिती दारणाशी गळा, खेळे त्या गोपाळा माझी ब्रह्म. धावनिया माघे यशोदे भोजन, हिंडे रानोरान गाई पाटी. तुका म्हणे सर्व कळा ज्यांच्या अंगी, तुका म्हणे सर्व कळा ज्यांच्या अंगी, भोळेपणा लागी भीक मागे. धावनिया माघे यशोदे भोजन, हिंडे रानोरान गाई पाटी. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो. बाबाजी सद्गुरुदास तुका जयाचे केले स्मरण, होय सकळ विद्येंचे अधिकरण. ते जीवन दुसरी चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी आता. प्रथम नमन करू गणनाथा, उमा शंकराची सुता. चरणावरी ठेवणी माता, साष्टांगी आता दंडवत विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. गवळणी बांधिती दारणाशी गळा, गवळणी बांधिती दारणाशी गळा, खेळे त्या गोपाळा माझी ब्रह्म. धावनिया मागे यशोदे भोजन, हिंडे रानोरान गाई पाटी. प्रस्तुत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, निश्चयाचे महामेरू, बहुत जनाशी आधारू, अखंड स्थितीचे निर्धारो, श्रीमंत योगी नरपती हयपती गजपती गणपती भूपती जळपती पुरंदर आणि शक्ती पृष्ठभागी, यशवंत कीर्तिवंत दयावंत सामर्थ्यवंत वरदवंत पुण्यवंत नीतिवंत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचे गुरु अखंड अनाहत कीर्तनामुळे ज्याची काया ब्रह्मीभूत झाली असे साक्षात्कारी सत्पुरुष, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे, जगाच्या कल्याणासाठी स्वतःचा देह अखंड झिजवणारे देवमान्य संत मान्य जगमान्य संत श्रेष्ठ तुकाराम महाराज देहूकर यांचा काल्याच्या प्रकरणातला तीन चरणाचा अभंग आजच्या सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल.
आजचा कार्यक्रम कशा निमित्ताने आहे सर्वांना माहित आहे महाराज, बर का? काला हा सरासरी सामान्य लोकांना भेटत नाही बर का. तुम्ही म्हणाल काला करण्याची गरज काय, काला करावंच लागतो का? ऐका, काल्याचं कीर्तन झालं म्हणजे सांगतीचं कीर्तन झालं. काला म्हणजे सप्त्याला पूर्ण विराम. आणि महाराज काला काला काला, काही लोकांनी प्रश्न केला, काय महाराज लोकांनी घेऊन बसले, उठलं की काला, उठलं काला, काय असते खाला? माझे जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणते, अरे बाबा काला खाला हे काय महत्वाचं आहे का नाही तुला माहित नाही. ऐका, आता आमचे साहेबांचे वडील आहेत, साहेबांच्या वडिलांसोबत आपण जेवायला बसलो बर का. जेवत असताना काय खालो? झुणका भाकर, मिरचू आणि चटणी. इकडं काय म्हणतात, थोडी भाषा ओळखून घ्या, माझी मराठवाड्याची भाषा आहे. आता भाषा भाषेमध्ये लय फरक होते बाबा, भाषाच कळत नाही लोकांना, काय सांगावं, लय अवघड आहे बघा. तालुका बदललं की भाषा बदलते, त्याच्यामुळे भाषा ओळखून घेतली पाहिजे. एका ठिकाणी आम्ही कीर्तनाला गेलो आणि सगळेच महाराज मंडळी जेवाय बसले. एक माया आली आम्हाला जेवायला वाढायला, म्हणले महाराज महाराज तुम्हाला चटका देऊ का? म्हणले चटका. मी म्हणलं आई आम्ही कीर्तन करायला आलो, तुझे काही चटके खायला आलो नाही, उगं जेवण करून देऊन जाऊ दे. मग मी म्हणलं हे चटका काय भानगड आहे? मी म्हणलं आई यायला दे म्हणलं चटका काय द्यायचं ते. ती माता माऊली घरामध्ये गेली आणि तिनं ते उलताण्यावर हिरव्या मिरच्याचा ठेचा आणला आणि ह्यायला वाढली. मी म्हणलं आई मला दे गड्या चटका म्हणला. आता फॉल्ट कशामुळे झाला? भाषा कळाली नाही. विठ्ठला विठ्ठला. काय खातो याला महत्व नाही, पण कुणा सोबत खातो याला महत्व आहे. आम्ही साहेबाच्या सोबत जेवायला बसलो, झुणका भाकर खालो हे महत्वाचं नाही, पण साहेबाच्या मांडीला मांडी लावून खालो हे महत्वाचं. विठ्ठल विठ्ठल. म्हणून तर आमचे महाराज म्हणजे काय, देवाच्या प्रसादे करारे भोजन,
देवाच्या प्रसादे करारे भोजन,
कोण कोण अधिकारी,
व्हाल कोण कोण अधिकारी.
देवाच्या प्रसादे करारे भोजन, व्हाल कोण कोण अधिकारी. देवाच्या प्रसाद म्हणजे हे प्रसाद कोणाचा आहे तर देवाचा प्रसाद आहे महाराज. आपल्याला वाटते काला सामान्य आहे, अह हे काला कशाचा आहे तर हरिनामाचा खिचडी काला. प्रेमे महिला सदने चवी चवी घेऊ घास आणि ब्रह्मरस आवडीने. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. म्हणून त्या निमित्ताने कीर्तनाची सेवा आहे महाराज. आज महाराज कीर्तनकार बंधनात असतो. आज सप्त्यातला पहिल्या दिवसचा कीर्तनकार, रात्रीचा कीर्तनकार आणि आजचा कीर्तनकार हे बंधनात असतो का? आपल्या वारकरी संप्रदायाचा एक दंडक आहे. काय पहिलं कीर्तन असावं नामपर का? सकळ मंगळ निधी श्री विठ्ठलाचे नाम आधी. आधी माझ्या विठ्ठलाचं नाम असावं, मधी मग कसलंय जमतंय, कसलंय म्हणजे कुठलंय जमना, जमना कुठले, पण त्याला एक नियमावली घालून दिलेली आहे. आणि सातव्या दिवसाची सेवा म्हणजे मागणी असावी, त्या अभंग मागणीपर प्रकरणातला असावा. आणि आज म्हणजे काला. आज फक्त देवाचं चरित्र वर्णन करायचं आहे. देवानं तीन ठिकाणी चरित्र केले, मथुरा, गोकुळ आणि द्वारका. ह्या तीन ठिकाणी चरित्र केले, पण कुठलं चरित्र वर्णन करायचंय ते गोकुळामधलं बघा. चरित्र ते उच्चारावे केले देवे
गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. ओ चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. ओ चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. गायीन टिळा चरित्र पवाडे, राखिले सवंगडे सहित गाई. फायदा आपल्याला पवित्र होईल चरित्र उच्चारे,
पवित्र होईल चरित्र उच्चारे,
पवित्र होईल चरित्र उच्चारे,
पवित्र होईल चरित्र उच्चारे.
संताच्या धारे गोजरी, पवित्र होईल चरित्र उच्चारे रूपाचे आधारे गोजरिया, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, आईशे देई प्रेम काही कळा. भगवंताने दोन दशेमध्ये चरित्र केले बघा. यदशे चरित्र केले नारायणे,
चरित्र केले नारायण,
झाकली मोठ सव्वा लाखाची. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. माऊली हा अभंग बाळकिरडे मधला आहे, म्हणून माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, ऐशे दे प्रेम काही कळा. विठ्ठला विठ्ठला. म्हणून आपल्याला भगवान परमात्म्याचा चरित्राचा उच्चार करायचा आहे का? दोन दशेमध्ये चरित्र केलं, यदशे चरित्र केले नारायणे अन रांगता गोधने राखीत आहे. दोन दशेमध्ये चरित्र आहे महाराज, आणि म्हणून कुठलं करायचं तर गोकुळामधलं करायचं. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. सागरामध्ये भगवान परमात्मा शेषाच्या नागावर झोपले होते. शेषाला सांगितलं, चला आपल्याला अवतार घ्यायचा आहे. का अवतार घ्यायचा आहे? तर पृथ्वी माता गाईचं रूप घेऊन ब्रह्मदेवाकडे गरानं घेऊन आली होती म्हणे, आणि ती माझ्याकडे आली. कुंभपाकाचे शरीरे भूमी कापे त्याच्या भारी. इतकं पाप झालं की त्या पापाच्या भारानं भूमी कापू लागली. म्हणून आपल्याला अवतार घ्यायचा आहे आणि आपल्याला धर्माची स्थापना करायची आहे. त्यावेळेस शेष महाराज म्हणले, देवा मी काय आता तुमच्या सोबत येणार नाही, तुमचं तुम्ही जावा. त्यावेळेस भगवान म्हणले का का येत नाही? मागच्या जन्मामध्ये मी तुमचा भाऊ होऊन जन्माला आलो, वनवास तुम्हाला होता पण तुमच्यासाठी मी वनात आलो, मला एकदा तरी तुम्ही जेव म्हणले का? बघा, जगाचा बाप त्याला प्रश्न केलेला आहे, तुम्ही जेव म्हणले नाहीत, मी तुमच्यासाठी गवताची पेंडी उशाला घेऊन झोपलो, पण तुम्ही मला कधी काही विचारलं नाही. अरे खरी गोष्ट आहे, पण माझं जे होतं ते माझं बंधनातला अवतार होता. म्हणजे कसं बोलीला वाल्मिक तैसेची करीन वरतून दावीन नामा म्हणे. मला जसं माझ्या महात्म्यानं बोललं होतं तसं वागायचं होतं, म्हणून माझ्याकडून चूक झाली असेल तर मला माफ करणे, पण या बारीला तसं होणार नाही. या बारीला मी अवतार जे घेणार आहे ते सगळेला देण्यासाठी. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. शेष महाराज, राम अवतारामध्ये तुम्ही माझं ऐकून राहिले, पण कृष्ण अवतारामध्ये मात्र मी तुमचं ऐकून राहणार आहे. आणि तुम्हाला आधी जन्म घ्यायचा आहे, कारण का तो तुम्हाला माझ्यापेक्षा मोठं व्हायचं, म्हणून मोठ्याचं ऐकत जावं. मोठ्याचं ऐकलं पाहिजे. कोणी कोणी मोठ्याचं ऐकत नाही बाबा. आता चांगले चांगले माणसं मोठे सांगू लागले का नाही, याला काय कळालंय म्हणते तर बघा तोंडावरच. आमच्याकडे तर म्हणते, इकडं काय मला माहिती नाही. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला, काही अडचण नाही म्हणे येऊ. महाराज सगळ्यांनी अवतार घेतला हे गोकुळामध्ये. ऐका, कृष्ण कुठं जन्मला? बंदी शाळेत म्हणतात बर का. दादा लय जड चालय का तुम्हाला? बरं वाटतंय की ऐकायला? हा, म्हणजे मला सांगत चला जा, म्हणजे कॅशेट पलटून टाकायचं कळते. आपल्याकडे तीन प्रकारच्या कॅशेट आहेत, नुसतं आध्यात्मिक, विनोद, नाट्य विनोद. आपल्याला सगळं जमतंय. आता इकडल्या परिसरात मी नवीन आहे, म्हणजे ह्या गावातच नवीन आहे, आणि हे सगळे श्रीमंत लोक आहेत, ह्याला ते कसं जमतंय काय नाही मला अजून माहिती नाही. दुमारच्या बाहेरला तास धरून चालताय, तर तसंच मला थोडंसं बोलत चला. लय जड वाटत असेल तर मला विकास जे कॅशेट पलटून टाक गड्या, तेही जमते आपल्याला, काय अडचण नाही. मला कसलंही जमते महाराज कीर्तनामध्ये. बाबा तुम्हाला खरं सांगू का, मला पाय लांब करून बसलेले माणसं जमते, तर कीर्तनामध्ये तंबाखूला चुना लावणारे माणसं जमते, तर नसवणाऱ्या बाया जमते, तर सगळं जमते. पण म्हणजे एक आठ आहे, कसंही बसा काही बी करा, पण कीर्तन ऐका. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बंदी शाळेमध्ये भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला असे जरी म्हणत असेल तर माझे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात काय, कृष्ण गोकुळी जन्मला, दुष्टा चळका सुटला, होता कृष्णाचा अवतार, आनंद करते घरोघर. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
जेवण झाले नाहीत का? ते फुटलं तर फुटू द्या टाळ, पण टनटन वाजवा गाडी, काहीच अडचण नाही. शेवट गोडच झाला पाहिजे आपला. विठ्ठल विठ्ठल. म्हणून महाराज माझ्या भगवान श्रीकृष्णानं गोकुळामध्ये नंद बाबाच्या घरी जन्म घेतलेला आहे आणि महाराज सर्वांना आनंद झाला. बघा, आपल्याला नुसता मुलगा झाला तर इतका आनंद होतो, पण जगाचा बाप जन्माला आल्यावर किती आनंद झाला असेल महाराज. गवळणा
सांगती गवळणी लानी पुत्र झाला यशोदेला. सांगती गवळणी लानी पुत्र झाला यशोदेला.